बघा, एका वस्तूची किंमत शेकडा 60 ने वाढवून नंतर 30% सुटीने ती वस्तू विकली तर व्यवहारातील शेकडा नफा किती? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? इथं वस्तूची किंमत, वस्तूची मूळ म्हणा किंवा खरेदी म्हणा, किंमत उदाहरणार्थ 100 रुपये आहे असं समजू. शेकडा 60 वस्तूची किंमत वाढवली, शेकडा 60 ने वस्तूची किंमत वाढवली म्हणजे 100चे 60% किती होतात? शेकडा 60 म्हणजे 60%. 100चे 60 60च होतात. 100 अधिक 60 करा, याचा अर्थ 160 रुपये वाढवली म्हणजे ही झाली छापील किंमत. आता या छापील किमतीवर 30% सूट दिली आणि वस्तू विकली, व्यवहारातील शेकडा नफा किती? 160 वरील 30% काढा पहिले. मांडणी करत असताना 30 छेद 100 अशी या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. 16 त्रि 48 रुपये ही 30% प्रमाणे सूट. लेकरांनो लक्ष द्या, 30% प्रमाणे सूट. ओके, तर 160 मधून 48 ही आहे सूट, ही वजाबाकी करा. 160 48 ही वजाबाकी, 10तून 8 गेले 2 सर, हे देऊन टाका इथे 1, 112 रुपये ही आहे त्या वस्तूची प्रत्यक्षात विक्री. प्रत्यक्ष विक्री म्हणजे 100 रुपयाची मूळ किमतीची वस्तू केवढ्यात विका लागली? मूळ किमतीची वस्तू 112 रुपयामध्ये विकली चालली. मग नफा किती? 112 विक्री वजा खरेदी 100, 12 रुपये प्रत्यक्ष नफा. प्रश्नामध्ये आम्हाला शेकडा नफा विचारला म्हणून हे काही सूत्र असतात, पाठ करा. शेकडा नफा म्हणजे प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला वस्तूची मूळ किंमत ही खरेदी किंमत.
शेकडा नफा किती? त्याचं उत्तर 12%. ओके. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं त्या ग्रुपचे सदस्य व्हा, म्हणजे दिवसभरामध्ये होणाऱ्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे महामेरू बनाल, हकदार बनाल. ही सेवा ग्रुपमधली जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.